काटोल विधानसभामध्ये माझ्या पक्षाकडून अनेकांनी दावेदारी केली आहे, परंतु पक्षाने माननीय चरणसिंग ठाकूर यांना उमेदवारी द्यावी असे अनेक कार्यकर्ते म्हणत आहेत. या संदर्भात काय सांगाल सर?
नमस्कार. भारतीय जनता पार्टी हा शिस्तप्रिय पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणीचं जे रुटीन आहे त्या पद्धतीनं जिल्ह्याच्या स्तरावर, प्रदेशच्या स्तरावर आणि मग केंद्रीय स्तरावर याचं सगळं कार्यकर्त्याचं कामाचं आकलन होते आणि त्यानंतर पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी निर्णय घेतात. मी एक भारतीय जनता पार्टीचा पक्षशिस्त कार्यकर्ता म्हणून गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. मागच्याही वेळेस आपण पाहिलं असेल की 2019मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागल्या तर मी उमेदवारी मागितलेली नव्हती त्यावेळेस, परंतु पक्षश्रेष्ठीनं काम पाहून त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली होती आणि म्हणून सतत निवडणुकीमध्ये थोड्या फरकाने त्या ठिकाणी हरल्यानंतरही निर्वाचन क्षेत्रातली जनता ही माझ्या कुटुंबाची आहे असा एक डोळ्यासमोर विचार ठेवून त्या ठिकाणी सतत कार्यरत आहे. पक्ष जो काही निर्णय घेईल तो आमच्या त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना मान्य राहणार आहे. मी पुढं पुढं करावं आणि आपण माझी उमेदवारी भेटल नाही भेटल याच्यावर अशा पद्धतीच्या वल्गना न करता जो निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे त्या निर्णयाला मान्य मानून आम्ही पार्टीमध्ये त्या ठिकाणी काम करणार आहे.
आपल्या कार्याचा उहापोहा पुरा महाराष्ट्र ओळखतो आणि काटोल विधानसभेत आपण केलेली भरीव कामगिरी आणि विकास कामे याचा परिचय काटोलकरी जनतेला आहे. आणि परत आपला जो विकास क्षेत्राचा आहे त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
या निर्वाचन क्षेत्रामध्ये जन्माला आलेलं असल्यामुळे माझं कर्तव्य आहे की निर्वाचन क्षेत्राच्या प्रत्येक घटकाची समस्या आपण सोडवली पाहिजे आणि ती सोडवताना त्या ठिकाणी आपण ज्या पक्षामध्ये काम करत आहोत त्या वरिष्ठांचा विश्वास आपल्यावर असला पाहिजे. त्या विश्वासाच्या भरोश्यावर या निर्वाचन क्षेत्रामध्ये, ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीपासून शेतकऱ्याचे प्रश्न असो, पाण्याचे प्रश्न असो, विजेचे प्रश्न असो, बेरोजगारांचे त्या ठिकाणी प्रश्न असो, अशा सगळ्या प्रश्नाची उकल करण्याकरता मला नेतृत्व जे मिळालेलं आहे ते माननीय नितीनजी गडकरी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब बावनकुळे साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये मी गेली 10 वर्ष त्या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून मलाही आनंद होतो जेव्हा माझ्या भागामध्ये एखादी योजना त्या ठिकाणी मंजूर जेव्हा होते तेव्हा त्याचा फायदा समाजातील सगळ्या घटकांनाही होतो आणि मलाही माझ्या कार्याचं त्या ठिकाणी फलश्रुती मिळाली असा आनंद त्या ठिकाणी होतो. म्हणून काम करत राहावं, पक्षाचं नाव मोठं करावं अशा प्रकारचा संकल्प करून माझी दिनचर्या असते, ते मी पहिलेही करत आलेलो आहो आणि पुढेही करत राहणार.
गेल्या 25 वर्षापासून काटोलमध्ये तरुणांच्या हातांना काम नाही आणि विकास झालेला नाही आणि सध्या परत आणखी विद्यमान आमदार कार्यरत आहे, या संबंध काय सांगाल?
हे सगळं सर्वविदित आहे, सगळ्यांच्या डोळ्यांना त्या ठिकाणी दिसत आहे. गेली 25 वर्ष या भागामध्ये नेतृत्व करत असताना सुद्धा आपल्या भागामध्ये नरखेड भागामध्ये तर एकदम पाण्याचं वाळवंट त्या ठिकाणी झालेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या पाण्याच्या सुविधा त्या ठिकाणी शेतकऱ्यांकरता नसल्यामुळे ही एक निराशा त्या ठिकाणी आहे. आणि निसर्गाच्या तावडीतून कसं तरी आपलं शेतातून आणायचं आणि पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था तर सोडा, परंतु शेतकरीच्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीच्या पाण्याच्या व्यवस्था गेल्या 25 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकले नाही, हे आमचं दुर्दैव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून कुठंतरी या क्षेत्रामध्ये आता सुगीचे दिवस आले पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आलेलं आहे ते सिंचनाच्या क्षेत्रात असो की बाकीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभर जे काम सुरू आहे त्याचा वाटा आमच्याकडे त्या ठिकाणी मिळालेला नसल्यामुळे आमच्या भागामध्ये शेतकऱ्यामध्ये मोठी निराशा आहे. तसंच आपण पाहत आहात MIDC आहे, काटोलला आहे, नरखेडला आहे, परंतु MIDC क्षेत्रामध्ये एकही उद्योग नाही आहे. आणि उद्योग नसल्यामुळे आमचे बेरोजगार युवक जे आहेत ते दारूच्या नशेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी आपलं आयुष्य बर्बाद करत आहे. अशा प्रकारचं क्षेत्र म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये तर सोडा, विदर्भामध्ये हे एकच क्षेत्र असं आहे की जिथं रोजगाराचे संसाधन त्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून याकरता मोठं भरीव काम करण्याची गरज आहे. ते प्रखरपणे त्या ठिकाणी या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याकरता नेत्यांकडे त्या ठिकाणी मांडणी करून येत्या काळामध्ये या समस्या दूर व्हावा याकरता आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. त्यांनी जे काही केलेलं आहे ते लोकांच्या डोळ्यासमोर आहे. मला वाटते आता लोक या भागाची जनता जी आहे ती कंटाळलेली आहे आणि येत्या काळामध्ये त्या ठिकाणी मोठा निर्णय त्या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून त्यांना जनता जनार्दन देणार आहे. आपण पाहिलेलं आहे पुष्कळसे कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते, तेही त्या ठिकाणून दुरालेले आहेत आणि दुरालेल्या अवस्थेमध्ये त्यांनी आता एक शंखनाद फुंकलेला आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये चीड आहे जी आपण पाहतो आहे की आपण ऐकता सतरंजी संघटना आहे, तेही आपल्या भागातील सगळे युवक बांधव आहेत, त्यांनीही या बाबतीमध्ये मोठा आवाज उठवलेला आहे. जनजागृतीचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि तेही अतिशय परिश्रमानं त्या ठिकाणी जनतेसमोर ज्या समस्या आहेत ते मांडण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. तर एक प्रकारे सगळ्या युवकांमध्ये असो, शेतकऱ्यांमध्ये असो, जी निराशा आहे, आमच्या महिला भगिनींमध्ये असो, जी निराशा आहे ती दूर केल्याशिवाय त्या ठिकाणी आता पर्याय नाही आहे. आमच्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं देशामध्ये सगळ्या घटकांना घेऊन सबका साथ सबका विकास ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनींकरता, शेतकऱ्यांकरता, सगळ्या घटकांकरता काम केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आपण आज पाहता की राज्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनींना आपला संसार चालवण्याकरता लाडली बहीण योजना जी लागू केलेली आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्या ठिकाणी सहकार्य मिळणार आहे, त्यांच्या कुटुंबाला एक आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून 40,000 कोटी रुपयाचा सरकारचा तिजोरीमधला निधी आमच्या भगिनींच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे आणि त्यामधून एक नवीन पर्व आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं उत्थान व्हावं त्याकरता मोठा निधी सुद्धा त्यांच्याकरता निर्माण करण्याचं काम आमच्या राज्य सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमचे देवाभाऊ आहेत, यांनी पूर्ण नियोजन करून त्या ठिकाणी या योजना त्या ठिकाणी आखलेल्या आहेत. आता लाडल्या बहिणीचा लाड केलेला आहे, तिला आधार मिळालेला आहे, पण लाडला भाऊ जो होता आमचा, जो शेतकरी शेतामध्ये राबत होता, त्याचे विजेचे बिल मोठ्या प्रमाणामध्ये थकीत झालेले होते. 50-50 हजार, 60-60 हजार रुपये त्या ठिकाणी थकीत झालेले होते आणि ते थकीत बिल त्या ठिकाणी 42,000 कोटीचं थकीत बिल राज्यामध्ये देवाभाऊने त्या ठिकाणी माफ केलेलं आहे. आणि पुढील 5 वर्षामध्ये कसल्याही प्रकारचा कोणीही लाईनमॅन त्या ठिकाणी त्याच्या शेतावर जाणार नाही, त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची मागणी करणार नाही, अशा प्रकारचा संकल्प आपले देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज तयार करायची, ती शेतकऱ्यांना द्यायची. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज तयार करून आता घरावरच्या छतावर त्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या दिव्यासाठी, घरामधल्या दिव्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंतप्रधानांनी योजना जाहीर केलेली आहे. त्याही योजनेचा फायदा गरीब बांधवांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून 2047चा जो नरेंद्र मोदीजींनी संकल्प केलेला आहे की माझा भारत देश 2047 मध्ये जगाच्या पाठीवरचा नेतृत्व करणारा देश व्हावा याकरता जी काही संकल्पना केलेली आहे त्या संकल्पनेची पूर्तता राज्य सरकारच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार या राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गतीनं करत आहे. त्याबद्दल सरकारचंही मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो.
तर सर, एक माझा एक शेवटचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीकडून आपली उमेदवारी जरी पक्की समजल्या जात आहे, परंतु माजी एक आमदार यांनी निवडणूक काटोल विधानसभेमधून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली, यावर काय सांगा?
माजी आमदार साहेब आपल्या भागाचे आशिषजी देशमुख बद्दल बोलता का? आशिष देशमुख साहेबांनी तुम्हाला माहीत नसेल, नागपूरला जेव्हा त्यांचा प्रवेश झाला तेव्हा त्यांनी जाहीर केलेला आहे की मी कोणतीही निवडणूक या वर्षी त्या ठिकाणी लढणार नाही, लोकसभेची नाही लढणार, लोकसभेतही नाही लढले ते, विधानसभाही नाही लढणार, अशा प्रकारचं जाहीर निवेदन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की त्यांच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे 45 विधानसभा विदर्भातल्या महाराष्ट्रातल्या त्यांच्याकडे जी ओबीसीचे नेते म्हणून त्यांच्याकडे दिलेली आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी ते पार पाडणार आहे. कार्यकर्त्यांचे आग्रह खातीर ते दौरे करत आहे तर त्याला भारतीय जनता पार्टीला शक्तीच त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु त्यांनी, आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, त्यांनी आमचे कैलास विजयवर्गीय साहेब जे मध्य प्रदेशचे आमच्या इथे नेते आलेले आहेत त्यांच्यासमोर सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की मी विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लढणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टी जो कोणी उमेदवार देईल त्याच्या पाठीशी उभं राहून मी त्याला निवडून आणणार, अशा प्रकारचं मोठं मन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे ज्या लोक चर्चा करत आहेत त्या चर्चेला विराम बसला पाहिजे, कारण की पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय देईल त्याच निर्णयाच्या नंतर या भागामध्ये ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्याकरता भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता त्या ठिकाणी जोमानं काम करून या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येण्याकरता आपल्या भागाचा आमदार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निवडून देणार आहे, हेच मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो.
सर, आपण आमदार झाले तर आपला एजेंडा काय असेल?
आमदार झालं म्हणजे खूप महत्वाचं काही झालं असं नाही आहे माझ्या मनामध्ये. तुम्हाला मी सांगतो, 40-42 वर्ष त्या ठिकाणी मी या निर्वाचन क्षेत्रामध्ये काम करत आहे. जिल्हा परिषदमध्ये असो किंवा मग नगर परिषदेमध्ये 25 वर्ष काम करत आहोत, परंतु मध्ये मी कधीही अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी मनामध्ये बाळगलेली नव्हती.
आणि म्हणून आमदार झाला म्हणजे खूप माणूस मोठा होते अशा पद्धतीचं नाही आहे. तर म्हणून फक्त मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर जे काही आपलं कार्य आहे ते आपण केलं पाहिजे. जे जबाबदारी पक्ष देते, जे समाज आपल्याला जबाबदारी देते, त्या जबाबदारीमधून त्याला न्याय दिला पाहिजे. अशा प्रकारचा संकल्प डोळ्यासमोर ठेवून मी आपली दिनचर्या त्या ठिकाणी त्या रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करत असतो आणि तेच मी करत राहणार आहे. आता कोणी म्हणते चरणसिंग ठाकूर हे अल्पसंख्याक आहे, मी स्वतःला अल्पसंख्याक समजतच नाही. माझा एवढा मोठा परिवार आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल 82,000 मतदार बांधवांनी माझ्या पाठीशी त्या ठिकाणी मतदान करून मला त्या ठिकाणी दाखवून दिलं सगळ्यांना की मी अल्पसंख्याक नाही आहे, मी बहुसंख्याक आहे. सगळा समाज, सगळ्या जाती धर्माचे बांधव भगिनी हे माझ्या कुटुंबातील सदस्य आहे आणि मी त्यांच्याकरता काम करावं. ते काम करता करता ते प्रेम मला जे मिळते, त्याच्यातून जी काही ऊर्जा मिळते ती समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याकरता खर्ची घालण्याचा संकल्प घेऊन मी काम करत आहे आणि ते पुढेही करत राहणार आहे.
विकास कामे करण्याचा मान्य चरणसिंग ठाकूर यांचा संकल्प आहे. आपण सर विदर्भ दर्पणला न्यूज दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.